घाटनांद्रा येथील शिवा महाराज फक्त पुरुषांनाच नव्हे तर महिलांना देखील करतो मारहाण. महिलेला मारहाणीचा नवीन व्हिडिओ झाला व्हायरल. दारू सोडवण्यासाठी आलेल्या व्यक्तीला महाराजाकडून बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. या प्रकरणी मार खाणारा व्यक्ती राजेश राठोड, राहणार माळेगाव, तालुका मंठा, जिल्हा जालना याने रायपूर पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिल्याने शिवाजी पुंडलिक बर्डे उर्फ शिवा महाराज, राहणार घाटनांद्रा, तालुका जिल्हा बुलढाणा याच्या विरुद्ध काल 29 जूनला सायंकाळी विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. महाराजांचा हा प्रकरण गाजत असतानाच आज 30 जूनला दुपारी 1 वाजेच्या सुमारास एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. विशेष बाब म्हणजे या व्हिडिओमध्ये शिवा महाराज एका महिलेला मारहाण करताना दिसत आहे. या व्हिडिओच्या संभाषणावरून हे सिद्ध होत आहे की महाराज त्या महिलेच्या अंगातील भूतबाधा उतरवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे महाराजाकडून महाराष्ट्र जादूटोणा विरोधी कायद्याचा भंग झाला आहे. मार खाणारी महिला कोण व कुठली आहे हे अद्याप तरी समोर आलेले नाही. आता महाराजावर प्रशासनाकडून काय कारवाई केली जाते यावर जनतेचे लक्ष लागून आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या जादूटोणा विरोधी कायद्याचा भंग करणाऱ्या शिवा महाराजावर कारवाई करत त्याला अटक करण्याची मागणी अनिसचे प्रवक्ते किशोर वाघमारे यांनी केली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील घाटनांद्रा येथील तथाकथित बुवाने एका मुलीच्या अंगातील भूत उतरण्याच्या बहाण्याने तिला जी मारझोड केली, तिचे जे केस उपटले, हा महाराष्ट्र शासनाच्या जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत अनुसूची 1 नुसार गुन्हा आहे. अशा प्रकारे भूत उतरण्याच्या बहाण्याने मारझोड करणे, केस उपटणे, अघोरी उपचार करणे हा गुन्हा असून त्यानुसार तात्काळ त्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा आणि या बाबास अटक व्हावी अशी मागणी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती करीत आहे.
शिवा महाराजाकडून महिलेला मारहाण होत असल्याचा नवीन व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कळासने यांना या प्रकरणी विचारले असता महाराजावर रायपूर पोलीस ठाण्यात कारवाई करू अशी माहिती त्यांनी आज 30 जूनला दुपारी 2 वाजता दिली आहे.
जाती का नाही? हा? जाती का? कोण आहे तुझं नाव सांग, नाव सांग, नाव सांग कोण आहे? तुझं नाव काय? तुझं नाव काय सांग माझ्या अंगातलं सांग. ते कोण कोण आहे अंगातलं कोण आहे सांग.
नाही माया कोणी नाही अंगात कोणी माया.
आता येशील का डबल?
नाही बाबा, माया अंगात नाही कोणी.
मग काय दाखवून करते का? हा?
असं नाही करत.
मग कोण आहे, कोण सांग? येशील का डबल आता? येशील का इकडे आता? कोण आहे सांगायचं नाव सांग. नाव सांग कोण आहे? सांग नाव सांग कोण आहे? खाली आता हातावर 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 पाच पाच वेळेस हातापाट, पाच वेळेस हात, दोन्ही हातापट. महादेव काय म्हणा.
उठ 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 हातापट हाती तिथे हातापट माझा सोडणार नाही मला मी आता. हा.
नाही.
हा, किती दिवस झाले तुम्ही आले? किती झाले सांग पटकन. हा, किती दिवस झाले?
बाबा, मी आहे.
कोण आहे? हा?